बघा, एक मोटार ताशी 45 किलोमीटर वेगाने काही वेळामध्ये काही अंतर पार करते. वेळ माहीत नाही, अंतर माहीत नाही. एक मोटार ताशी 45 किलोमीटर वेगाने काही वेळामध्ये काही अंतर पार करते. जर त्या अंतराच्या 4/3 पट अंतर तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा असा प्रश्न आहे सर. प्रश्न लक्षात घ्या मित्रांनो, एक मोटार ताशी 45 किलोमीटर वेगाने काही वेळामध्ये काही अंतर पार करते. या मोटारीचा वेग दर्शवला 45 किलोमीटर प्रति तास. आता काही वेळ हा जो शब्द आहे, काही वेळ, हा वेळ मित्रांनो तुम्हाला निर्धारित करण्याचा, हा वेळ ठरवण्याचा अधिकार आहे. हा वेळ आपण 2 तास समजू. आता या मोटारीचा वेग जर 45 किलोमीटर प्रति तास आहे तर अर्थात 2 तासात मोटार 45 गुणिला 2 90 किलोमीटर हे अंतर कापणार. हे अंतर मिळालं. लक्षात आलं तुमच्या? आता गणित काय म्हणते लक्षात घ्या. जर त्या अंतराच्या 4/3 पट अंतर, हे अंतर मिळालं आम्हाला 90 किलोमीटर, या अंतराच्या 4/3 पट अंतर काढा पहिले. या 90चे 4/3 काढायचे कसे, अशा पद्धतीची मांडणी करून. आता हा भाग द्या, गेला 30 न, उरले 30 आणि 4 यांचा गुणाकार 120 किलोमीटर. जर त्या अंतराच्या 4/3 पट अंतर, या अंतराचे 4/3 पट म्हणजे 120 किलोमीटर होतात. आता जर त्या अंतराच्या 4/3 पट अंतर म्हणजे हे अंतर तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा. हे जे नवीन अंतर आहे हे 120 किलोमीटर म्हणजे काय, हे मित्रांनो नवीन अंतर. आता हे अंतर तेवढ्याच वेळात पार करण्यासाठी मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा. हे अंतर आहे 120 किलोमीटर आणि तेवढ्याच वेळात म्हणजे तो पूर्वीचा वेळ 2 तासात पार करायचं, हा वेळ आहे. हा भाग द्या, उत्तर येणार 60 किलोमीटर प्रति तास. हे नवीन अंतर तेवढ्याच वेळात पार करायचं म्हणजे मोटारीचा ताशी वेग असावा 60 किलोमीटर प्रति तास. मग आपल्याला प्रश्न काय विचारला, मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा. म्हणून हा नवीन वेग आहे मित्रांनो, हा काय आहे नवीन वेग. मग करायचं काय, या नवीन वेगातून अर्थात 60 मधून हा जुना वेग 45 वजा करायचा केला सर, म्हणजे येणारं उत्तर 15. हे 15 काय तर 15 किलोमीटर प्रति तास मोटारीचा वेग किंवा ताशी वेग वाढवावा. प्रश्न काय होता, मोटारीचा वेग ताशी किती किलोमीटरने वाढवावा. मित्रांनो 15 किलोमीटर प्रति तास हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.